काय हो, कशाबद्दल ही मिरवणूक आहे?
अहो, माझी बहीण कलेक्टर झाली आहे, त्याचीच मिरवणूक आहे.
म्हणजे सायली मॅडम ही तुमची बहीण आहे का?
होय होय, माझीच बहीण आहे.
काय मूर्खपणा आहे हा?
सॉरी सॉरी, आमची मुलाखत चालू होती.
काय झालं दादा, का मध्ये जाताय?
अहो, माझी मुलगी कलेक्टर होणार आहे, मी तिला बघायला आलोय.
बर बर, चला आपण एका साईडला थांबूया.
चला चला, सायली आली.
कॅमेरामॅन धनश्री, चला पटकन.
अभिनंदन सायली.
कुठे गेले पप्पा? पप्पा,
सायली.
पप्पा, तुमच्या परीने तुमचं स्वप्न साकार केलं. बघा पप्पा, तुमची परी कलेक्टर झाली.
हो परी, तू माझी मान आज उंचवली, माझी छाती आज गर्वाने भरून आली. धन्य झालो, धन्य झाली ही तुझ्या आईची खुश.
होय पप्पा, मला समाजाने ठेवलेले टोमणे ऐकू येत होते. आईला काही बायका म्हणत होत्या, कशाला अजून पोरीला शिकवताय, शिकून काय ती कलेक्टर होणार आहे काय? पण मी आज या समाजाच्या टोमण्याला चापट लावली. पप्पा, तुम्हाला माझ्या यशाचे रहस्य ऐकायचे आहे ना?
होय होय मॅडम.
या पप्पा, हे माझे पप्पा, माझ्या यशाचे रहस्य. माझ्या यशाचे रहस्य माझे पप्पा आहेत. माझ्या यशाचे रहस्य त्यांची तुटकी चप्पल आहे. माझ्या यशाचे रहस्य त्यांनी आमच्यासाठी केलेले कष्ट आहे. माझ्या यशाचे रहस्य त्यांनी आमच्यासाठी बघितलेले स्वप्न आहे. होय, आम्ही झोपेतून उठायच्या आत ते रानात जायचे, रानातून आले की कामावर जायचे. त्यांनी आमच्यासाठी कधीच काही कमी पडू दिले नाही. एक वेळ एक वेळ ते स्वतः कमी जेवायचे, पण आम्हाला पोट भरून जेवू घालायचे. त्यांची ती तुटकी चप्पल, फाटका बनियन असायचा, पण आम्हाला कायम नवीन कपडे, नवीन चप्पल आणायचे. त्यांनी आमच्यासाठी सावकाराकडून कर्ज काढले. मला माझ्या बापाचे कष्ट दिसत होते, म्हणून मी कलेक्टर झाले. पोरींनो, शिका. शिकताना बाप लक्षात ठेवा. शिकताना आणि कोणतीही गोष्ट करताना बाप लक्षात ठेवा. बापाचे कष्ट लक्षात ठेवा. बाप गावात फिरत असताना त्याची मान खाली जाणार नाही हे लक्षात ठेवा. जर आपल्यामुळे त्याची मान खाली जाणार असेल तर याहून मोठे पाप नाही हे समजा. अहो अहो, हा बापच आपल्यासाठी देव आहे. त्याला तुम्ही कायम मनात ठेवा. आयुष्यात तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. भैया, तू हार आणलायस ना, घाल मग, पण माझ्या नाही तर पप्पांच्या गळ्यात घाल. का, काय झालं, लाज वाटली? अरे आज हे यश मला माझ्या पप्पांमुळेच आलंय आणि तुम्हीच माझ्यासाठी देव आहात. अरे भैया, तू बापाची इच्छा पूर्ण करू शकला नाहीस, पण दुसऱ्या एका बापाच्या पोरीचे आयुष्य कशाला धोक्यात आणले? अरे पोरांनो, तुम्हाला नाही शिकायचं ना, नका शिकू, पण आम्हाला शिकू द्या. आम्हा पोरींना शिकायचंय, बापाचं नाव मोठं करायचंय. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आम्ही शाळेत जायच्या रस्त्यावर थांबू नका, आम्हाला टोमणे मारू नका, आमच्या आयुष्याशी खेळू नका, ही फक्त विनंती आहे. पोरींनो शिका. पोरींनो आता तुम्ही घाबरू नका. मी आता कलेक्टर झाले, एकही मुलगा रस्त्याला थांबणार नाही याची काळजी मी घेईन. तुम्ही फक्त अभ्यास करा, दोन तीन वेळा जेवण करा व व्यायाम करा, कारण आपल्या जवळचेच राक्षस आपल्याला कधी धोका देतील हे सांगता येत नाही. शिका, मोठे व्हा, आपल्या बापाची मान उंचवा.